शुक्र करणार कन्या राशीत प्रवेश, नीचभंग राजयोगामुळे उजळू शकते या राशींचे भाग्य. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत असे काही योग आहेत जे माणसाला यशाच्या शिखरावर घेऊन जातात, तसेच व्यक्तीला सर्व भौतिक सुखे मिळतात. सप्टेंबरमध्ये धनाचा दाता शुक्र आपल्या कनिष्ठ राशीत कन्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे नीचभंग राजयोग तयार होणार आहे, ज्याचा सर्व राशींवर परिणाम होईल. पण अशा तीन राशी आहेत ज्यांचे नशीब यावेळी चमकू शकते. याशिवाय या लोकांना अचानक आर्थिक लाभ आणि करिअर आणि व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. सिंह राशी. नीचभंग राजयोग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण शुक्र ग्रह तुमच्या राशीतून धन आणि वाणीच्या घरात प्रवेश करणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी अपेक्षित आर्थिक नफा मिळू शकतो. तसेच नोकरदार लोकांना ऑफिसमध्ये नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात आणि इतर ठिकाणाहून चांगली नोकरीची ऑफर देखील मिळू शकते, ज्यामुळे तुमचा पगार देखील वाढू शकतो. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, तुम्हाला सन्मान आणि प्रतिष्ठा देखील मिळू शकते. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी नीचभंग राजयोगाची निर्मिती शुभ ठरू शकते, कारण शुक्र तुमच्या राशीतून चौथ्या भावात प्रवेश करणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला भौतिक सुख मिळू शकते. तुम्हाला पैसे कमविण्याचे नवीन मार्ग देखील सापडतील आणि व्यवसायात यश मिळविण्यात देखील यशस्वी व्हाल. यावेळी त्या लोकांना चांगला लाभ मिळू शकतो ज्यांचा व्यवसाय मालमत्ता, जमीन आणि स्थावर मालमत्तेशी संबंधित आहे. यावेळी तुमच्या आईशी तुमचे संबंध चांगले राहतील. तसेच तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते सुधारेल आणि तुमचे कुटुंब तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देईल. धनु राशी. नीचभंग राजयोगाची निर्मिती तुमच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते, कारण तुमच्या कुंडलीच्या नवव्या भावात शुक्र ग्रहाचे भ्रमण होणार आहे. त्यामुळे या काळात नशीब तुम्हाला साथ देईल. तसेच या काळात तुम्ही समाजात स्वतःची ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल आणि वाहन व मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. यावेळी तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. तसेच यावेळी तुमचे तुमच्या जोडीदाराबरोबरचे संबंध चांगले राहतील आणि तुम्ही काही जमीन किंवा मालमत्ता एकत्र खरेदी करू शकता. तुम्ही देश विदेशातही प्रवास करू शकता. तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.